Hi friends, kitchen cook चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे फिश फ्राय. एकदम कुरकुरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक किलो फिश घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकले आणि एक चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट टाकले आणि लिंबू पिळून टाकले. लिंबूचं बी पडलेली होती ते काढते. अद्रक लसूण ना व्यवस्थित लावून घ्यायचं सगळ्या माशांना. बघा मी सगळ्या माशांना व्यवस्थित लावून घेतलं अद्रक लसूणचं पेस्ट. आता इथे मी प्रकारचं फिश फ्राय मसाला घेते तीन चम्मच. हे सगळं आपण पेस्ट करून सगळं माशांना लावणार आहे. थोडंसं पाणी घातलंय. इथे मी दोन चम्मच पाणी वापरलं होतं. आणि जास्त पातळ नाही म्हणजे करायचे आपल्याला पेस्ट. रेडी झालं बघा फिश फ्रायचं मसाला. आता आपण दोघा साईडनी लावून घेणार आहे मी. सगळ्या माशांना दोघा साईडनी लावून घेणार व्यवस्थित. बघा मी सगळ्या माशांना लावून घेतलंय. आता इथे मी एक वाटी रवा घेतलाय. छोटं वाटी असतं ना आपलं मीडियम साईजचं, त्या वाटीने चवीनुसार मीठ टाकलं आणि एक चम्मच मिरची पावडर टाकलंय. त्याला व्यवस्थित मिक्स केलं. तर बघा सगळ्या फिशला ना माशांना रवा लावून घेणार आहे आपण व्यवस्थित अशा प्रकारे.
बघा, सगळ्या माशांना रवा लावून झालेला आहे. आता इथे मी तेल टाकले, तीन चार पळ्या तेल टाकले. आता आपल्याला फिश फ्राय करायचे. आता एक एक सगळं माशांना मी असं ठेवून घेणार आहे. तेल गरम झालं होतं. आणि कोणाकोणाला फिश फ्राय आवडते तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही बनवून बघितली ना, मी जसं दाखवली तसं, तर मला कमेंट करा कशी बनली फिश फ्राय. बघा, मी ते सगळे ठेवून घेतले. इथे मी पूर्ण एक किलो फिश नाही घेतली, अर्धा किलो घेतले आणि अर्धा किलो ठेवले. आणि हलक्या हाताने पलटी करून घ्यायचे. तर बघा, आता आपली फिश फ्राय तयार झाली आहे आणि एवढी टेस्टी आणि एवढी कुरकुरीत झालेली होती ना, तुम्हाला काय सांगू. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट करा की कशी बनलेली. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.